नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शाही पनीर एकदम हॉटेलसारखं घरच्या घरी कसं बनायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी रेसिपी सुरू करण्याआधी सर्वात आधी सा सात आठ एक काजू जे आहे ते पाण्यात भिजत घातलेले होते. त्यानंतर काय करायचं आहे, पंधरा एक मिनटं आधी ते भिजत घालायचे. त्यानंतर काय करायचं, गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल घालायचं, दोन चमच जिरे घालायचे, उभा चिरून दोन मोठे कांदे घ्यायचे, ते उभे चिरायचे बारीक आणि ते याच्यात घालायचे, मस्त परतून घ्यायचे, थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून ते एकदम मस्त एकदम लालसर होतं परतून घ्यायचे आहे. आता शाही पनीर बनवणार म्हटल्यावर त्याच्यामध्ये आपले काजू घालावीच लागतील, पण नसले तरी तुम्ही स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण असेल तर नक्कीच टाका. त्यानंतर टोमॅटो घेतले दोन मोठे, त्याचं बी काढून घेतलेलं आहे आणि त्याचे मोठे मोठेच काप केले, कारण आपल्याला याची बारीक पेस्ट करायची, त्याच्यावर मी मोठे मोठेच तुकडे करून घेतले. त्यानंतर सहा सात लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं जे आहे ते बारीक त्याचे तुकडे करून घातलेलं आहे, सगळं परतून घेतलं. त्याच्यामध्ये भिजवलेले काजू जे आहेत ते घालायचे आहे आणि काजू पंधरा वीस मिनटं आधी भिजवायचे. त्यानंतर ते घातले की व्यवस्थित परतवायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित ते परतून घ्यायचं. आता आपल्याला एकदम प टोमॅटो जे आहे ते एकदम असे लूज होस तर आपल्याला ते शिजवायचे आहे. त्याच्यामुळे काय करायचं, परतून झालं त्याचे आपण झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ त्याची एक पहिले वाफ काढून घ्यायची आहे. तर मी झाकण ठेवलेलं आहे, त्यानंतर वाफ काढली, पण टोमॅटो पूर्णपणे शिजलेले नव्हते म्हणून मी परत काय केलं, एकदा व्यवस्थित हलवून घेतलं, थोडी कोथिंबीर घातली आणि परत एकदा झाकण ठेवून त्याची दुसऱ्यांदा वाफ काढून घेतली, जेणेकरून टोमॅटो जे आहे ते एकदम सॉफ्ट असे त्याच्यामध्ये शिजून जातील. तर तुम्ही बघू शकता मस्त असे टोमॅटो पण आपले आता लूज झालेले आहेत, सर्व व्यवस्थित हे झालेलं आहे लूज. तर त्याला पाणीही सुटलेलं आहे मिठामुळे. तर हे सर्व जे आहे ते थंड होऊ द्यायचं. त्यानंतर थंड झालं मिक्सरमध्ये घालायचं, त्याची एकदम बारीक पेस्ट करायची आणि जर बारीक नाही झाली तर तुम्ही गाळणीने थोडीशी ती पूर्ण पेस्ट आहे ती गाळून घ्यायची, जेणेकरून एकदम चिकन अशी पेस्ट करायची. माझी मिक्सरमध्ये एकदम बा चिकन झालेली होती, त्यामुळे मी गाळणीने नाही गा गाळलं, पण तुमची जर नसेल झाली तर तुम्ही गाळणीने गाळून घ्यायचं. त्यानंतर मी काय केलं, एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घ्यायचं आपल्या चवीनुसार. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पनीर मसाला घातलेला आहे, किचन किंग मसाला जो असतो तो घातलेला आहे मी. त्यानंतर काय करा, किचन किंग मसाला आवर्जून घालायचा, त्याने खूप छान चव येते. त्याच्यानंतर आवर्जून तो घालायचा, तोही दोन चमच घातलेला, पनीर मसाला दोन चमच, थोडासा काळा मसाला टेस्टसाठी घातला. त्यानंतर आपली धने पावडर असते ती घातलेली आहे, सर्व व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि त्याची एकदम मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे. आता बटर अवेलेबल नव्हतं म्हणून मी तूप घातलं, पण तुम्ही बटर घालाय घातलं तरी चालेल. त्यानंतर ते व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेलही घालायचं आहे, थोडं बटर थोडं तेल असं घालायचं आहे आपल्याला. तर मी थोडं तूप आणि थोडं तेल असं घातलेलं आहे. तुपाने पण छान चव लागली, बटर अवेलेबल नव्हतं म्हणूनच मी तूप घातलेलं आहे, तर तुम्ही त-, तसं केलं तरी चालेल. त्यानंतर तेजपान घ्यायचे दो मी एकच पान घेतलं, त्याचे दोन तुकडे करून घेतले. तुम्ही अजून एखादं छोटे छोटे असेल दोन घेतले तरी चालेल. ते मस्त तेलात परतून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपण जो मसाला म्हणजे वाटीमध्ये जो मसाला ग्रेव्ही जी केली ती मसाल्यांची ती ग्रेव्ही जी आहे ती याच्यात तेलात घालायची, मस्त ती परतून घ्यायची आहे. तर व्यवस्थित परतून घ्यायची, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा दुसरं काहीच घालायचं नाही आहे आपल्याला. तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सर्व. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे मिक्सरच्या भांड्यात जे वाटण केलेलं होतं ते वाटण याच्यात घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ते वाटण जे आहे तेही आपल्याला व्यवस्थित या सर्व फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे आणि एकदम शिजवून घ्यायचं आहे, कारण कांदा टोमॅटो आहे तसं आपण ऑलरेडी शिजवलेलं आहे, पण तरी पण हे ग्रेव्हीत टाकल्यानंतर व्यवस्थित शिजवायचं, त्याचा कच्चापणा जो आहे तो निघून गेला पाहिजे, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, खूप घट्ट वाटत असेल त्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. तसेच शाही पनीर थोडंसं घट्टच असतं, पण तर भांड्यात आपण ज्या मसाला काढतो त्यावेळेस त्याला काही ना काही तर थोडंसं मसाला लटकेल असतो, त्यासाठी त्यात पाणी घालायचं आणि व्यवस्थित ते असं हलवून ते पाणी याच्यात घालून घ्यायचं. आपल्या प आपल्याला आवडल्याप्रमाणे तुम्ही त्याची ग्रेव्ही करायची आहे. त्यानंतर काय करायचं, मीठ घालायचं आणि हे सर्व जे आहे एकदम तेल सुटोस्तर शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, तर पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आता आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेत घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तुकडे केले. थोडं पनीर मी साईडला ठेवलं माझ्या लहान मुलासाठी, त्याला च फिक्की अशी चटणी करण्यासाठी पनीरची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही पूर्ण अशी शिजलेली आहे. आणि शाही पनीर म्हटलं का तिला तरी वगैरे काही नाही राहत, तिचं एकदम मस्त अशी ती ग्रेव्ही जसे ज्या कलरची आहे त्याच कलरची ती दिसत असते, पण खूप छान लागते. म्हणजे एकदम जसं हॉटेलमध्ये होते तशीच ही भाजी झालेली होती शाही पनीरची. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करून बघा ही भाजी माझ्या पद्धतीने. त्यानंतर पनीर तुकडे आहे ते वरतून घालायचे आहे आणि मस्त अशी आपली शाही पनीर मस्त तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. वरतून खूप सारी कोथिंबीर घालायची, बटर पण असेल तर घातलं तरी चालेल वरतून. आणि मस्त आपली शाही पनीरची रेसिपी तयार आहे. आता वरतून मस्त फ्रेश मलाई घालायची आहे. मी घरचीच साय जी होती ती घातलेली आहे मस्त वरतून, पण खूप छान चव लागते त्याची पण. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त शाही पनीर एन्जॉय करा घरच्या घरी, नक्की करून बघा. Thank you.